सांगलीत लोकसभा निकालापूर्वीच महायुती आणि महाविकास आघाडीत नेत्यांच्या कुरघोडी. SANGLI लोकसभा निवडणुकीचा निकाल जवळ येऊ लागल्याने बंडखोरी आणि गद्दारी केलेल्या नेत्यांकडून कुरघोडीचं राजकारण सुरू आहे. महाविकास आघाडी अथवा महायुतीचा उमेदवार पराभूत झाला तर त्याचे खापर आपल्या डोक्यावर नको, यासाठी प्रत्येक नेत्याने सहकारी नेत्यांवर चिखलफेक सुरू केले. आपल्या पक्षातील विधानसभेसाठी प्रतिस्पर्धी असल्याने विरोधकाला कशी छुपी मदत केली, कशी गद्दारी केली या आरोपांची राळ उडवून जबाबदारी झटकण्याचा केविलवाणा प्रयत्न आघाडी आणि महायुतीतील नेत्यांकडून सुरू आहे. SANGLI हा काँग्रेसचा बालेकिल्ला असताना विशाल पाटील यांना उमेदवारी नाकारण्यात आली. उद्धव सेनेचा जिल्ह्यात एकही आमदार, जिल्हा परिषद सदस्य आणि नगरसेवक नसताना दुहेरी महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार पाटील यांना महाविकास आघाडीची उमेदवारी देण्यात आली आणि त्यामुळे नाराज झालेल्या काँग्रेस नेत्यांनी आघाडी धर्म पाळण्यासाठी केवळ व्यासपीठावर उपस्थितीची औपचारिकता दाखवली. मात्र काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उघडपणे विशाल पाटील यांचं काम केलं. निवडणुकीनंतर 20 मे रोजी प्रदेश कार्याध्यक्ष विश्वजित कदम, शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि विशाल पाटील यांच्या उपस्थितीत स्नेहभोजन मेळावा सोमवारी झाला. त्यावरून उद्धव सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते यांनी काँग्रेसचा स्नेहभोजन मेळावा हा गद्दारीचा पुरावा असून काँग्रेसने शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील, बंडखोर विशाल पाटील यांच्यावर पक्षाने कारवाई करण्याची मागणी केली. मात्र आम्ही आघाडी धर्म पाळला असल्याची सर्वासर्व पृथ्वीराज पाटील यांनी केली. दरम्यान महायुतीच्या वतीनं खासदार संजय पाटील आणि जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेतली. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी महायुतीचं काम केलं नसल्याच्या आरोपाची चौकशी करणार असल्याचं निशिकांत पाटील यांनी सांगितलं. मात्र याच निशिकांत पाटील यांनी हातकणंगले मतदारसंघात स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार राजू शेट्टी यांना मदत केल्याचा आरोप भाजपचे जिल्हा बँकेचे संचालक राहुल महाडिक आणि शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पाटील यांनी केला. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी निशिकांत पाटील यांचे समर्थक पुढे आले आहेत. अशा पद्धतीने महाविकास आघाडी आणि महायुतीतील राजकीय नेत्यांनी विधानसभा डोळ्यापुढे ठेवून एकमेकांवर अपयशाचे खापर फोडण्यास निवडणूक निकालापूर्वी सुरुवात केली. SANGLI हातकणंगले या दोन्ही लोकसभा मतदारसंघात नेत्यांच्या पक्षांतर्गत कुरघोड्या सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.